नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण एकूण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो, आणि त्या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात. चला पहिला प्रश्न पाहूयात. बी सी सी आयने पॅरिस ऑलिम्पिक मोहिमेसाठी किती रुपयांचे योगदान दिलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, आठ पॉईंट पाच कोटी रुपयांचे योगदान दिलेले आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने बी सी सी I भारतीय ऑलिम्पिक संघटनेला I O A आठ पॉईंट पाच कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लक्षात ठेवा. तर बी सी सी आयचे सचिव जय शहा यांनी सोशल मीडिया ट्विटर प्लॅटफॉर्मवर ही माहिती दिलेली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. यानंतर बी सी सी आयचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. तर Board of Control for Cricket in India. ठीक आहे. तर अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, मुख्यालय आहे मुंबई आणि स्थापना झालेली आहे डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न दुसरा पाहून घेऊयात. महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयमध्ये सर्वाधिक धावा करणारी भारतीय खेळाडू कोण बनलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए स्मृती मानधना. कोण बनलेली आहे? स्मृती मानधना. ठीक आहे. तर यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारताची स्टार महिला खेळाडू स्मृती मानधना या बाबतीत हरमनप्रीत कौरला मागे टाकून टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयमध्ये सर्वाधिक धावा करणारी भारतीय खेळाडू बनलेली आहे. लक्षात ठेवा. तर आशिया चषक दोन हजार चोवीस मध्ये पाकिस्तानाविरुद्धच्या सामन्यात तिने ही कामगिरी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर तिच्या नावावर एकूण तीन हजार तीनशे पासष्ट धावा आहेत. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर पुढील तिसरा प्रश्न पाहून घेऊयात. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये पी एम किसान योजनेच्या किती रकमेची शिफारस करण्यात आलेली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए आठ हजार रकमेची. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल संसदेत आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस सादर केलेला आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज म्हणजेच तेवीस जुलै दोन हजार चोवीस विक्रमी सातव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. ठीक आहे. तर नुकत्याच निवडून आलेल्या एन डी ए सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प असेल. तर कृषी क्षेत्रातील आर अँड डी मध्ये गुंतवणुकीची मागणी करण्यात आलेली आहे. तर पी एम किसान योजनेच्या हप्त्यांची रक्कम आठ हजार रुपये करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न चौथा पाहून घेऊयात. मनोला मार्केज यांना भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक बनवण्यात आले होते, ते कोणत्या देशाचे आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए स्पेन या देशाचे. कोणत्या देशाचे? स्पेन या देशाचे. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात.
स्पेनच्या मानोला मार्केज यांनी भारतीय पुरुष फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते Indian Super League I S L दोन हजार चोवीस ते पंचवीस हंगामात एफ सी चे प्रशिक्षक राहतील, लक्षात ठेवा. तर मार्क्वेज I S L दोन हजार चोवीस ते पंचवीस नंतर पूर्णवेळ राष्ट्रीय संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कार्यभार स्वीकारणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो ए I I F चा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन, लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये अर्थ होतोय अखिल भारतीय फुटबॉल महासंघ. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर स्थापना पाहून घेऊयात आपण याची, तेवीस जून एकोणीसशे सदोतीस मध्ये झालेली आहे आणि मुख्यालय राहील नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष आहेत मित्रांनो कल्याण चौबे. कोण आहेत? कल्याण चौबे. ठीक आहे, तर पुढील प्रश्न पाचवा देखील पाहून घेऊयात. अलीकडेच दहावा आफ्रिकन देश म्हणून संयुक्त राष्ट्रांच्या जल अधिवेशनात कोण सामील झाला आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी आयव्हरी कोस्ट. कोण झालेला आहे? Ivory coast, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. कोट डी आयव्हर उर्फ आयव्हरी कोस्ट हा पश्चिम आफ्रिकन देश आहे, लक्षात ठेवा. आणि राजधानी राहील यामोसुक्रो, लक्षात ठेवा मित्रांनो. चलन आहे पश्चिम आफ्रिकन सी एफ ए फ्रँक आणि देशाला एकोणीसशे साठ मध्ये फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळालेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न राहील सहावा, आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणारा पहिला आशियाई खेळाडू कोण आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए लिएंडर पेस आणि ऑप्शन बी विजय अमृतराज. ठीक आहे, तर योग्य उत्तर राहील ऑप्शन डी ए व बी दोन्ही. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. लिएंडर पेस आणि विजय अमृतराज हे आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणारे पहिले आशियाई खेळाडू ठरलेले आहेत. तर विजय अमृतराजने वयाच्या अठरा आणि तेवीसव्या वर्षी अनुक्रमे तेरा दुहेरी आणि पंधरा एकेरी विजेतेपद पटकावलेले आहे. ठीक आहे, तर लिएंडर पेस हा पहिला आशियाई आणि आतापर्यंत ऑलिम्पिक इतिहासात टेनिस पदक जिंकणारा एकमेव भारतीय आहे, लक्षात ठेवा, एकमेव भारतीय आहे. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो आपण सातवा प्रश्न पाहून घेऊयात. पंतप्रधान सूर्य घर योजनेअंतर्गत भारतातील सर्व सरकारी इमारतींना शंभर टक्के सौर ऊर्जा वापरणे कोणत्या वर्षापर्यंत बंधनकारक आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या, अजिबात इग्नोर करू नका. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दोन हजार पंचवीस पर्यंत. केव्हापर्यंत मित्रांनो? दोन हजार पंचवीस पर्यंत. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सूर्यघर योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस पर्यंत भारतातील सर्व सरकारी इमारती शंभर टक्के सौर ऊर्जेवर असणे अनिवार्य आहे. ठीक आहे, तर पंतप्रधान सूर्यघर योजनेचा शुभारंभ झाला होता मित्रांनो पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये. केव्हा? पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये. तर पुढील प्रश्न आठवा राहील, चंदीपुरा विषाणू संसर्गामुळे अलीकडेच मुलांचा मृत्यू कोठे झालेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी गुजरातमध्ये. कोठे? ऑप्शन सी गुजरातमध्ये. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात.
ज्याचे नाव महाराष्ट्रातील भारतातील गावाच्या नावावरून ठेवलेले गेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, जिथून त्याची प्रथम ओळख झाली. या विषाणूने गुजरातमध्ये काही दिवसांतच पंधरा मुलांचा जीव घेतलेला आहे. तर यानंतर मित्रांनो आपण चंदीपुरा विषाणू संसर्ग जाणून घेण्यासाठी प्रारंभिक लक्षणे पाहून घेऊया. ठीक आहे, चंदीपुरा विषाणू संसर्गाची लक्षणे फार लवकर विकसित होतात आणि अचानक दिसून येतात. तर महत्त्वाचे चिन्हे आणि लक्षणांमध्ये उच्च तापांचा समावेश होतो. रुग्णाची सामान्य तक्रार म्हणजे तीव्र डोकेदुखी, वारंवार उलट्या होणे, झटके येणे, बेशुद्ध होणे आणि अस्वस्थता राहणे. ठीक आहे, आणि गोंधळ आणि तंद्री यासारखी न्यूरोलॉजिकल लक्षणे असणे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर गुजरात विषयी माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे गांधीनगर. मुख्यमंत्री आहेत मित्रांनो सध्याचे भूपेंद्रभाई पटेल आणि सध्याचे राज्यपाल राहतील आचार्य देवव्रत. लक्षात ठेवा. यानंतर राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात. गीर राष्ट्रीय उद्यान, ब्लॅक बक राष्ट्रीय उद्यान, बनसाडा राष्ट्रीय उद्यान आणि सागरी राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. तर तेथील लोकनृत्य आहे गरबा आणि बांध पाहून घेऊयात. सरदार सरोवर बांध आणि दांतीवाडा. मित्रांनो पुढील प्रश्न आहे नववा, अलीकडेच एच एस बी सी चे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जॉर्जेस एल्हेदारी. कोण आहे? जॉर्जेस एल्हेदारी. लक्षात ठेवा. याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. संस्थापक आहेत थॉमस सदरलँड आणि स्थापना झालेली आहे तीन मार्च अठराशे पासष्ट मध्ये. तर यानंतर दहावा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो. अलीकडेच नीती आयोगाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे, त्याचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर आपल्याला उपाध्यक्ष नीती आयोगाचे पाहायचे आहेत. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी सुमन के बेरी हे. लक्षात ठेवा, सुमन के बेरी हे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकारने नीती आयोगाची पुनर्रचना केली. चार पूर्ववेळ सदस्य आणि पंधरा केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती केलेली आहे, ज्यात भाजप सहयोगी आहेत, एकतर पदसिद्ध सदस्य आणि विशेष निमंत्रित आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष राहतील आणि अर्थतज्ञ सुमन के बेरी हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष राहतील. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. यानंतर आपण नीती आयोगाविषयी माहिती पाहून घेऊयात. तर नीती आयोगाचा लॉंग फॉर्म होईल National Institution for Transforming India. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची स्थापना झालेली आहे एक जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी मित्रांनो आणि उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सध्याचे सीईओ आहेत श्री बी व्ही आर सुब्रमण्यम. लक्षात ठेवा, सीईओ कोण आहेत? श्री बी व्ही आर सुब्रमण्यम. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली मी तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे, लक्ष द्या प्रश्नाकडे. आणि प्रश्न असा आहे, जगातील दहा सर्वात मोठ्या कोळसा खाणींमध्ये कोणत्या राज्यातील गेवरा आणि कुसमुंडा कोळसा खाणींचा समावेश करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.